तासगावात मुलानेच केला बापाचा खून, एक जण ताब्यात. तासगाव तालुक्यातील कांबळेवाडी येथे मुलाने बापाचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आमच्यासाठी काय कमवून ठेवलायस, आम्हाला काय दारिद्र्यात ठेवलंयस, या रागातून सचिन सुधाकर कांबळे वय 45 यांनी आपले वडील सुधाकर तुकाराम कांबळे वय 65 यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून ठार केलं. ही घटना रविवारी 27 जुलै रोजी घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सचिन कांबळे हा दारिद्र्याच्या कारणावरून नेहमी आपल्या वडिलांशी वाद घालत असे. 27 जुलै रोजीही त्याने दिवसभर वडील सुधाकर यांना मारहाण केली. सोमवारी सकाळी सुधाकर कांबळे निपचिप पडलेले आढळले. त्यांच्या मेहुण्याने कुमार मल्लाप्पा मागडे यांनी सुधाकर कांबळे यांचा गळा दाबून खून झाल्याची माहिती पोलीस मदत कक्षाला दिली. घटनेची माहिती मिळताच तासगाव पोलिसांनी धाव घेतली आणि तपास सुरू केला. शवविच्छेदनाच्या प्राथमिक अहवालानुसार सचिन कांबळेने केलेल्या मारहाणीतच सुधाकर कांबळे यांचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर पोलिसांनी सचिन सुधाकर कांबळे याला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. अतिरिक्त पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली.